पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा कक्ष तीन पनवेल यांनी आज सफल पंचवीस लाख रुपये किमतीचे एकशे बावीस हरवलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ धारकांकडे परत सुपूर्द केले सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अजय कुमार लांडगे यांच्या हस्ते मोबाईल परत देण्यात आले नवे मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असल्यामुळे प्रवासादरम्यान खरेदी करताना अथवा कामानिमित्त मोबाईल हरवण्याच्या अनेक तक्रारी विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवल्या जात होत्या मोबाईल मध्ये केवळ महत्त्वाची माहितीच नाही तर आठवणीही जपलेल्या असल्यामुळे नागरिकांसाठी हा भावनिक विषय ठरत होता हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी शासनाने कार्यान्वित केलेल्या सी आय आर पोर्टलचा प्रभावी वापर करून गुन्हे शाखेने ही मोठी कामगिरी साध्य केली या उल्लेखनीय कामगिरीबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून पोलिसांनी भविष्यातही अशाच प्रकारे नागरिकांसाठी काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे केंद्र शासनाने हे जे हरवलेले किंवा चोरीस गेलेले मोबाईल आहेत हे ट्रॅकिंग करण्यासाठी सी ए आय आर पोर्टल नावाचं एक पोर्टल लॉ एन्फोर्समेंट एजन्सीसाठी विशेषतः पोलिसांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे ज्याद्वारे हरवलेले मोबाईल जर परत वापरत आले अथवा चोरीस गेलेले मोबाईल जर परत वापरत आले तर त्याचा शोध घेता येतो त्यासाठी खूप आवश्यक आहे की हे मोबाईल सी ए आय आर पोर्टलवर नोंदवले गेले पाहिजेत मो हरवल्यानंतर आ, ही जी सुविधा आहे अपलोड करण्याची ही नागरिकांना देखील उपलब्ध आहे फॅसिलिटी अशा प्रकारे आ, सी आय आर पोल्डरचा वापर करून नागरिकांचे मोबाईल परत मिळवण्याबाबत आमचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद सर गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त श्री दीपक सर उपायुक्त गुन्हे श्री सचिन सर यांनी वेळोवेळी आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट्सला पुश केलेला आहे त्यांना त्याच्या मागं लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या युनिट्समार्फत आणि बऱ्याच पोलीस स्टेशन्समार्फत देखील हे मोबाईल्स परत मिळवून नागरिकांना परत करण्यात येत आहेत आज पनवेल गुन्हे शाखेचे स वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश काळदाते आणि त्यांचे सहकारी अधिकारी आणि अंमलदार यांनी मागील दोन तीन महिन्यामध्ये प्रयत्न करून सी आर पोर्टलचा वापर करून जवळपास सव्वाशे मोबाईल फोन ज्याची किंमत पंचवीस लाख रुपये आहे ते हस्तगत केलेले आहे आणि त्याचं वाटपाचा कार्यक्रम आज माझ्या उपस्थितीत इथं ठेवण्यात आला होता नागरिकांना ते फोन आम्ही जे हजर राहिले त्यांना ते, ते परत केलेले आहेत आणि जे अद्याप आलेले नाही त्यांनाही ते, ते, ना ते परत करण्यात येतील किंवा त्यांच्या घरी पोहोच करण्यात येतील यानिमित्तानं मी सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेला आहे कारण त्यामध्ये आपले अनेक निकटवर्तीयांचे कॉन्टॅक्ट नंबर्स आपले फोटोग्राफ्स इतर डेटा महत्त्वाचा डेटा त्यामध्ये आपण स्टोअर करतो आणि त्यामुळं एकतर आपण मोबाईलचा वापर करताना त्याची काळजी घेतली पाहिजे तो हरवणार नाही याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि तो हरवला जरी तर तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये हो त्याची नोंद करून सी ए आय आर पोर्टलवर तो अपलोड केला पाहिजे जेणेकरून ते ट्रॅक करणं पोलिसांना सोयीचं होईल आज या ठिकाणी जवळपास पन्नास नागरिक हजर होते त्यांना त्याचं वाटप केलेलं आहे बहुतांश नागरिकांनी बहुतांश नाही सर्वांनीच त्याबद्दल त्यांचा मोबाईल अपेक्षा नसताना अचानकपणे परत मिळाला याबद्दल आश्चर्य आणि आनंद दोन्ही व्यक्त केलेला आहे आमच्या युनिट तीनच्या अधिकारी आणि अंमलदार अविनाश काळदाते साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं त्यांनी कौतुकही केलेलं आहे त्यांचे आभारही मानलेले आहेत आणि आमचे जे आयुक्त आहेत श्री मिलिंद सर की आपण लोकांना किती सर्विस देतो आणि किती लोकांपर्यंत पोहोचतो त्या माध्यमातून हे खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे सी आय आर पोर्टलने हे मोबाईल ट्रॅकिंग सोपं केल्यामुळं हजारो आपण जसं उल्लेख केला जवळपास यावर्षीच अडीच हजार मोबाईल धारकांचे मोबाईल परत मिळवून देण्यामध्ये नवी मुंबई पोलिसांना यश आलेलं आहे आणि ही कार्यवाही यापुढे सतत चालूच राहणार रा आहे न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सध्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा